मित्र पक्षांसमवेत समन्वयाचे काही प्रश्न निर्माण झाले आहेत. महायुतीबाबत फडणवीसांचं मोठं विधान, चर्चा तर होणार. राज्यातील महायुतीच्या आणि भाजपच्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, असं म्हणत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लोकसभा निवडणुकांच्या निकालावर पहिली प्रतिक्रिया दिली. तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीमधील दोघांच्या मतांमधील फरकाची आकडेवारी सांगत आम्हाला मोठ्या प्रमाणात मतं मिळाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतील 6 जागांपैकी 2 जागांवर आम्हाला विजय मिळाला, पण 6 जागांवरही आम्हाला भरघोस मतं मिळाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान निवडणूक प्रचारात काही नॅरेटिव्ह तयार करण्यात आला, संविधान बदलणार आहेत असा अपप्रचार केला, त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसल्याचं फडणवीस यांनी मान्य केलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला असून गत 2019च्या निवडणुकीत 23 जागा जिंकलेल्या भाजपला यंदा केवळ 9 जागांवर विजय मिळाला, तर महायुतीला 17 जागांवर विजय मिळाला. महाविकास आघाडीने तब्बल 30 जागांवर विजय मिळवत महायुतीला मोठा दणका दिला. महायुतीच्या पराभवानंतर आता महायुतीमधील तीनही पक्षात खलबतं सुरू झाली आहेत. दिल्लीत आज इंडिया आघाडी आणि NDA आघाडीच्या बैठका होत आहेत. मात्र NDAच्या बैठकीला न जाण्याचा निर्णय ajitpawar यांनी घेतला आहे. त्यामुळे महायुतीमधील 3 पक्षांचा समन्वय कमी झाला की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे.
काही भागामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे सरकारने आरक्षण दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी एक नरेटिव्ह तयार करण्यात आला, तो मला असं वाटतं की आम्ही इफेक्टिव्हली उत्तर देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे त्याचा देखील एक फटका हा निश्चितपणे आम्हाला पडला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा फटका आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे पडला. पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबतच फार जास्त पोलराइज्ड अशा प्रकारची निवडणूक ही मराठवाड्यामध्ये तयार झाली आणि त्याच्यामुळे त्याच्याही काही अडचणी या आमच्या लक्षात आलेल्या आहेत. त्याची काय सुधारणा केली पाहिजे ती निश्चितपणे आम्ही करू आणि इफेक्टिव्हली जे काही काम आपण केलेलं आहे त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आमची ही बैठक झाल्यानंतर लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा पवार यांच्यासोबतही एक बैठक घेऊन काही समन्वयाचे विषय या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघात लक्षात आलेले आहेत, तर त्या विषयांच्या संदर्भात देखील निश्चितपणे त्याच्यावरही विचार करून ते विषय कसे मार्गी लावायचे किंवा तसे विषय येऊ नये याकरता काय प्रयत्न करायचा असाही प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.